प्रेक्षक हो, एक प्रश्न जो कधी विचारलाच गेला नाही, राजा दशरथ आणि श्रीराम पिता पुत्राचे नाते. पण जर हे नाते खोटे असेल तर? जर श्रीराम खरोखर दशरथांचे जैविक पुत्र नसतील तर? आज आम्ही तुमच्यासमोर एक अशी गूढ गोष्ट मांडणार आहोत जी तुमच्या मनात असलेल्या रामायणाच्या प्रत्येक समजुतीवर एक प्रश्नचिन्ह उभं करेल. ही कल्पना मनात आल्यावर तुम्हाला राग येईल, कुतूहल वाटेल, नकार देण्याची इच्छा होईल. पण थांबा, आधी हे जुने ग्रंथ, ही परंपरा आणि त्या गर्भात दडलेले काही न ऐकलेले संदर्भ ऐका. आजचा दिवस तुमच्या ज्ञानाच्या सीमा ओलांडणार आहे. मित्र हो, प्रथम आपण एक मूलभूत प्रश्नाकडे वळूया. राजा दशरथ यांच्याकडे तीन राण्या होत्या. त्यांच्या एवढ्या उशिरा संतती झाली आणि तीही फक्त एका यज्ञानंतर. ही फक्त एक दैवी कथा आहे का की यामागे काही लपलेले वैज्ञानिक किंवा राजकीय सत्य आहे? काही इतक्याच इतिहासकारांचा दावा आहे की हे यज्ञ ही फक्त एक औपचारिकता होती, एक नाटक ज्यामुळे राजघराण्यात दत्तक घेतलेल्या पुत्राला वैधता मिळाली. तुम्हाला हे विचित्र वाटेल, पण आज आम्ही या विषयावर होणाऱ्या बऱ्याच शंकाकडे पाहणार आहोत. आता अनोख्या कोनातून एका प्रश्नाकडे पाहूया. कधी तुमच्या लक्षात आहे का की रामायणातील अनेक गुरु ऋषीमुनींना रामाला नेहमीच दशरथ नंदन म्हटले आहे, पण कधीही त्यांच्या रक्तात शारीरिक समानतेचा उल्लेख केलेला नाही. उलट भरत, लक्ष्मण आणि शत्रुघ्न यांच्याशी तुलना केली तर रामांचे स्वरूप, त्यांचे गुण, त्यांची तेजस्विता अगदी वेगळी होती असे वर्णन आहे. हा फक्त एक योगायोग आहे का की हे सूचित करते की त्यांचे उगमस्थान वेगळे होते? आणि मग आहे ती गूढ गोष्ट, गिद्धराज जटायूची. वनवासात सीतेच्या शोधात निघालेल्या रामाला जटायूचे केवळ मदतच केली नाही तर प्राणाची बाजी लावून रक्षण केले. हे केवळ एका परोपकारी पक्षाचे कृत्य होते का का किंवा यामागे काही गहन वैयक्तिक भावना होत्या? एक पिता जो आपल्या पुत्रासाठी प्राणपणाला लावतो. काही प्राचीन मतानुसार राम आणि जटायू यांच्यातील नाते केवळ मैत्रीचे नव्हते, तर ते एक रहस्यमय वडील पुत्राचे नाते होते. हे कितपत सत्य आहे? चला या कुतूहलाकडे बिंदूकडे थोडे खोलवर जाऊया. कल्पना करा, एका युद्धात देवांना मदत करून परतणारा राजा दशरथ आकाशातून खाली कोसळत आहेत. एका तेवढ्यात एक विशाल गिद्ध म्हणजे जटायू यांनी त्यांना वाचवले. दशरथ कृतज्ञता व्यक्त करतात आणि जटायू एक अद्भुत विनंती करतो, महाराज, तुम्हाला जेव्हा पुत्र होईल तेव्हा तो थोरला पुत्र मला द्या. दशरथ हे विचित्र वचन ऐकून अयोध्येला परततात. वर्षानंतर पुत्रकामेष्टी यज्ञाने चार पुत्र जन्माला येतात. दशरथ आपले वचन पाळतात आणि जटायूला राम सांगतात. पण जटायू हसतात आणि म्हणतात, अजून वेळ नाही आलेला, तू त्याचे पालन कर. ही कथा फक्त एक लोककथा आहे का की यामागे काही ऐतिहासिक सत्य दडलेले आहे? जर हे खरे असेल तर राम हे दशरथांचे पुत्र नसून जटायूंचे वचनबद्ध पुत्र होते. हा विचार तुमच्या मेंदूला एक दिवा लावून देणार आहे. पण आमच्याकडे फक्त कथा नाहीत, आमच्याकडे काही गंभीर प्रश्न आहेत ज्यांचे उत्तर शोधणे गरजेचे आहे. पहिला प्रश्न म्हणजेच, जेव्हा ऋषी विश्वामित्र राम लक्ष्मणांना मागणी करायला आले तेव्हा दशरथ इतके भयभीत का झाले, इतके व्याकुळ का झाले? ते म्हणाले, माझी संपूर्ण सोन्या संपूर्ण सेना घ्या, पण रामाला सोडा. एका राजाने आपला पुत्र धार्मिक कार्यासाठी पाठवण्यात इतका संकोच का?
जर राम हे त्यांचे खरे पुत्र असते तर त्यांनी असे आवेशपूर्ण नकार दिले नसते. काय होते तर राम ही फक्त एक अमानत असेल, त्याची जबाबदारी दशरथांवर होती. एखादी अमानत तुम्ही धोक्यात टाकू शकता का? दुसरा प्रश्न म्हणजेच राजा दशरथांचे अंत्यसंस्कार कोणी केले? परंपरेनुसार थोरल्या किंवा धाकट्या पुत्रांना ही जबाबदारी पार पाडायची असते. राम वनवासी होते, धाकटे शत्रुघ्न अयोध्येत होते, तरीही अंत्यसंस्कार भरताने केले. पण का? कारण वास्तविक जैविकदृष्ट्या भरत हाच थोरला पुत्र होता का? हा एक निर्वाद धर्मशास्त्रीय पुरावा आहे जो आपल्या सिद्धांताला बळ देतो. आणि तिसरा सर्वात महत्त्वाचा प्रश्न, जटायूंचे अंत्यसंस्कार श्रीरामांनीच का केले? जटायूंचे स्वतःचे पुत्र होते, तरीही शेवटच्या संस्काराची जबाबदारी राम लक्ष्मणांनीच उचलली. रामांनी जटायूचे पित्यासमान मानले, त्यांच्या मृत्यूवर शोक केला आणि पुत्राच्या सर्व कर्तव्याचे पालन केले. ही केवळ एक कृतज्ञता नव्हे, ही एक गहन नैसर्गिक पितृभावना होती. हा सगळ्यात मोठा पुरावा नाही का की या दोघांमध्ये रक्ताच्या नात्यापेक्षा देखील मजबूत काहीतरी होते? प्रेक्षक हो, हे सर्व ऐकून तुमचे मन एका गोंधळात सापडले असेल. एक भाग म्हणेल ही अपरंपरा आहे, अभद्र आहे. एक दुसरा भाग विचारेल, पण हे खरे असेल तर आमचा हेतू रामायणावर प्रश्न उपस्थित करणे नाही, उलट या महाकाव्यातील एक गूढ न ऐकलेली आयामाकडे तुमचे लक्ष वेधणे आहे. ही कथा आपल्याला एका मोठ्या सत्याकडे नेते. नाते केवळ रक्तानेच ठरत नाहीत, ती सेवा, वचनबद्धता आणि निस्वार्थ प्रेमाने ठरतात. दशरथांनी रामाला पुत्र म्हणून वाढवले, शिकवले, प्रेम केले, मग ते जैविक पिता असोत वा नसोत. आणि रामाने दशरथांच्या आज्ञा शिरसा मान्य केल्या, मग ते वचनबद्ध पुत्र असावेत वा नसावेत. हेच तर खरे धर्माचे, खऱ्या नात्याचे सार आहे. तर शेवटी प्रश्न एकच उरतो, तुम्ही यावर विश्वास ठेवता का की हे फक्त एक तर्कशास्त्राचा खेळ आहे? तुमच्या मनात काय चालले आहे ते आम्हाला कळावे. कमेंट सेक्शनमध्ये आपली मतं नक्की सांगा. जय श्रीराम टाईप करा आणि आपण रामभक्त आहोत हे दाखवा. जर तुम्हाला अशा गूढ ऐतिहासिक रहस्याबद्दल रस आहे तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असे नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. धन्यवाद. जय श्रीराम.